भारतामध्ये google कधी आला हा प्रश्न बऱ्याच भारतातल्या लोकांना पडलेला आहे. महाराष्ट्राच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न पडलेला आहे. भारतामध्ये गुगलची स्थापना कधी झाली आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. भारतामध्ये google कसा आला आणि कोणत्या साली आला आपण बघूयात. त्याचा प्रारंभ म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अमेरिकेतील रॅली पेज आणि सर्गेई ब्रिन यांनी केली. त्यावेळी केवळ सर्च इंजिन म्हणून त्याचा शोध म्हणजे सर्च इंजिन म्हणून सुरुवात झाली होती. भारतामध्ये प्रवेश केला. google in India म्हणून त्यांनी भारतामध्ये प्रवेश केला. google भारतात अधिकृतपणे दोन हजार चार साली प्रवेश केला. गुगलने आपले पहिले कार्यालय हैदराबाद येथे उघडले होते. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी त्यांनी त्यांचे कार्यालय उघडले, जसं की बँगलोर, मुंबई, गुरुग्राम, चेन्नई अशा विविध ठिकाणी त्यांनी त्यांचे कार्यालय उघडले. त्यानंतर भारतात गुगलने का गुंतवणूक केली याचा प्रश्न भारतातल्या जनतेला पडला आहे. भारतात इंटरनेटचा वेगाने होणारा प्रसार, त्यामुळे भारतात गुगलने खूप मोठा पाऊल टाकला. मोठी लोकसंख्या आणि मोबाईल वापरकर्त्यांची वाढ होत असल्यामुळे गुगलने निर्णय घेतला आपण भारतात देखील एंट्री करू. त्यानंतर इंग्रजीसह स्थानिक भाषांमध्ये सेवा देण्याची एक संधी गुगलला मिळाली. त्याचबरोबर गुगलच्या अशा विविध ॲप्लिकेशन आहेत ज्यामधून गुगलने भारतासाठी महत्त्वाच्या सेवा उपलब्ध करत असतो. google search म्हणजे भारतातील वापरकर्त्यांना सुलभ शोध लावणारा एक प्लॅटफॉर्म आहे. त्याचबरोबर आपण जो व्हिडिओ आता त्याच्यावर बघत आहे तेच म्हणजे youtube. youtube India हे देखील गुगलचंच प्लॅटफॉर्म आहे. व्हिडिओ प्लॅटफॉर्म म्हणजेच भारतात अतिशय लोकप्रिय आहे. त्यामुळे गुगलने यूट्यूबमध्ये सुद्धा चांगलीच गुंतवणूक करून भारताला लोकप्रियता दिली आहे. Google Maps India स्थानिक रस्ते, ट्रॅफिक व नॅव्हिगेशन म्हणजेच तुम्हाला कुठेही जायचं असेल तर गुगल मॅपवर तुम्ही लोकेशन सर्च करून आता खूप इझी पद्धतीने जाऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला डिजिटल पेमेंट करण्यासाठी गुगलने सुद्धा google pay application मार्केटमध्ये आणलेलं आहे. तुम्हाला आता बाहेर कोणत्याही मिनी बँकेत जायची गरज पडत नाही. जेव्हापासून आपल्याकडं google pay अशा विविध ऑनलाईन पेमेंट चालू झालेलं आहे तेव्हापासून तुम्हाला बाहेर कुठेही जाता येत नाही, कारण की आता तुम्ही घरी बसल्या बसल्या कोणालाही पैसे पाठवू शकता. त्याचबरोबर अँड्रॉइड ओ एस भारतातील बहुतांश स्मार्टफोनमध्ये गुगलचे अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टम वापरले जातात. आता भारतामध्ये मोबाईलची डिमांड खूप असल्यामुळे अँड्रॉइड ओ एस सिस्टम भारतामध्ये बहुतांश स्मार्टफोनमध्ये अँड्रॉइड वापरली जात असतात. गुगलची भारतात गुंतवणूक किती केली? google for India कार्यक्रम दोन हजार पंधरा भारतासाठी खास सेवा सुरू करणार होता. दोन हजार वीसमध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक जाहीर केली. डिजिटल इंडिया योजनेसाठी स्थानिक स्टार्टअप्स, शिक्षण, इंटरनेट विस्तार यासाठी मदत करणारा हा google आहे. google भारतात दोन हजार चार साली आले आणि त्यानंतर डिजिटल क्रांतीत मोठा वाटा उचलला. आता google भारतातील लाखो लोकांसाठी जीवनाचा भाग बनले आहे. तुम्ही कोणताही शोध, शिक्षण, व्यवसाय आणि दैनंदिन जीवन सुद्धा तुम्ही गुगलवर बघू शकता. त्याचबरोबर गुगलचा नवीन प्रोजेक्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारतात चालू आहे, पण तो प्रोजेक्ट आहे तरी कोणता हा प्रश्न बहुतांश लोकांना पडलेला असतो. google दोन हजार पंचवीसनुसार भारतामध्ये चालू असलेला वन प्रायमरी प्रोजेक्ट कोणता हा प्रश्न स्पष्ट केला आहे.
आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रश्न पूर्ण स्पष्ट केला, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. google India मुख्य प्रोजेक्ट कोणता? विशाखापट्टणममध्ये विशाखापट्टणम आंध्र प्रदेशमध्ये डाटा सेंटर ही योजना गुगलने दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वात मोठी आणि प्रमुख चालू भारतातील सर्वात मोठी प्रकल्प चालू केला आहे. google एक गिगावॅट क्षमता असलेला डेटा सेंटर विकास करण्यासाठी सहा बिलियन सुमारे पन्नास हजार कोटी गुंतवणार आहे, ज्यामध्ये दोन बिलियन नवीनकरणीय ऊर्जा सोलार विंड पॉवर मध्ये वापरणार आहे. हा भारतातील पहिला आणि अतिशय सर्वात मोठा डेटा सेंटर गुगलचा असणार आहे. हा प्रकल्प सध्या चालू आहे आणि त्याच्या बांधकाम व नियोजनावर कामसुद्धा सुरू आहे. दोन हजार पंचवीस साली गुगलच्या भारतातील प्रमुख व सरासरीत गुंतवणूक लेख म्हणून विशाखापट्टणम डेटा सेंटर प्रकल्प हे सर्वात मोठं द्रुतगामी प्रकल्प आहे. इतर उपक्रम म्हणजे सुरक्षा केंद्र, ए I pilot, Gemini localism महत्त्वाचे आहेत, परंतु ते तुलनेत कमी गुंतवणूक आणि आकाराचे असल्यामुळे त्याला जास्त सपोर्ट केला जात नाही. त्यामुळे गुगलने सर्वात जास्त सपोर्ट यूट्यूब अशा काही मोठमोठ्या प्लॅटफॉर्मसाठी google सातत्याने गुंतवणूक करत असतो. जर तुम्हाला एखाद्या विशिष्ट उपक्रमाबद्दल अधिक माहिती हवी असल्यास मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला याबद्दल कोणती विशेष माहिती पाहिजे आहे, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येत असतात, त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका, कारण की आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. तुम्हाला अजून कोणत्या प्लॅटफॉर्मबद्दल विशेष माहिती पाहिजे असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.